त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीस एक कोटी अकरा लाखांची उदार मदत. त्र्यंबकेश्वर येथील श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल एक कोटी अकरा लाखांचा धनादेश आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ओझर विमानतळ नाशिक येथे सुपूर्द करण्यात आलाय. या प्रसंगी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमॅन सचिन भन्साळी, देवस्थानचे सचिव तथा नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, रुपाली भुतडा, स्वप्नील शेलार, मनोज थेटे, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, प्रदीप तुंगार, विशेष कार्य अधिकारी अमित टोकेकर तसेच लेखापाल प्रणव पिंगळे उपस्थित होते. ही मदत मराठवाडा पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत देण्यात आली असून सामाजिक बांधिलकी जपण्याचा ट्रस्टचा हा प्रशंसनीय उपक्रम आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचा हा उपक्रम धार्मिक संस्थानांनी समाजाप्रती दाखवलेल्या सामाजिक जबाबदारीचे आदर्श उदाहरण ठरलाय.
महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी पूर परिस्थितीने थैमान मांड माजवलेलं आहे आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे पीडितांचे अश्रू पुसण्यासाठी आपले कुंभमेळा मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन यांच्या पुढाकाराने आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन जिल्हा सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर देवस्थानने आज एक कोटी अकरा लाख रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला नाशिक येथे नाशिकच्या ओझर एअरपोर्ट विमानतळावर जाऊन मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना सुपूर्द केलेला आहे. ही मदत जरी तोकडी असली तरी आज सरकारने हा जो काही जगन्नाथाचा रथ चालवला आहे यामध्ये निश्चितच त्र्यंबकेश्वर देवस्थानची फुल न फुलाची पाकळी म्हणून योगदान राहील आणि पीडितांचे अश्रू पुसण्यास त्याची मदत होईल. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.